नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे वर्ग पाहणार आहोत एक ते तीस. तर आपण बेसिक मॅथ्स पाहतोय. हे गणितामध्ये ह्या काही गोष्टी येणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला गणित विषय एकदम सोपा जातो. तर संख्यांचे वर्ग पहिले एकचा वर्ग एक म्हणजे एका संख्येचा दोन वेळेस गुणाकार. दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, तीसचा वर्ग नऊशे. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एक ते तीसपर्यंत वर्ग पाहिलेत. तर हे वर्ग हसत खेळत पाठ करायचे म्हणजे पाठ होतात. तर वर्ग अतिशय महत्त्वाचे आहे. पाठ असेल तर आपल्याला उदाहरणं सोडवताना काहीच अडचण येत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आपण ज्या गणितामध्ये अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सुरुवातीला पाहिलेला पाहत आहोत. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक पूर्ण पाहिलेला आहे.